या 10 गाड्यामध्ये 10व्या क्रमांक म्हणजे फॉल झालेली गाडी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी जानाईदेवी प्रसन्न गोळेवाडी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ 10व्या क्रमांकासाठी प्राप्त झाली.
सुंदर गाडी पळाली. उजवीला बैल पळाला चित्ता शंभर गोळवाडी रामोसवाडी कुमटेकरांचा लाडू आणि डावीला पळाला धनंजय जाधव सर इस्लामपूरकरांचा अंजीर. सुंदर गाडी पळवली माथाडावर रामोसवाडीकरांनी. ती आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 10व्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील 9 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी बाबूशेठ निकम डिस्कळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 9वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. बाबूशेठ निकम डिस्कळकरांच्या निशांची गाडी पळाली. निशान आज आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचा मानकरी.
आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील आदत मैदानाचा 8व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकाळ या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला श्रावणी दत्ता शिंदे पाटकळकरांची नवीन खरेदी विठ्ठल आणि डावीला पळाला झेंडा पवार पैलवान ग्रुप महागावकरांचा ब्लॅक टायगर पब्लिकचा बादशाह चॉकलेट. सुंदर गाडी पळाली राजू ड्रायव्हरने आणि विजू ड्रायव्हरने. गाडी आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 9 मधून पळालेली गाडी महेश अप्पा कालगाव शिवथर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. महेश अप्पा कालगावकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं आणि गाडी या ठिकाणी फायनलला पात्र झाली. संदीप पवार शिवतरकरांच्या गाजाची गाडी गाजा आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मानकरी.
आजच्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी तुळजाभवानी प्रसन्न दर्जा निधी किरण केने चिंचपाडा पनवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. नेत्रा प्रवीण पाटोळे दर्जाईकरांचा ब्लॅक टायगर बंड्या आणि त्यांच्या जोडीला पळाला निधी किरण केने चिंचपाडा पनवेलकरांचा सोन्या. सोन्या आणि बंड्या आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानाचा 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी खंडोबा प्रसन्न सुजित पांडाळे कुमठे या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न सुजित पांडोळे कुमटेकरांचा बाजी आणि त्यांच्या जोडीला पळाला मुनईकरांचा नाजूक. सुंदर गाडी पळाली ती आजच्या मैदानामध्ये 5व्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानाचा 4थ्या क्रमांकाचा मानकरी, 4थ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 10 मधून पळाली गाडी कापरी सिद्ध प्रसन्न आर्या संदीप देसाई अंबरनाथ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी प्राप्त झाले.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला कापरी सिद्धी प्रसन्न आर्या संदीप देसाई अंबरनाथ यांचा बादल आणि डावीला पळाला विकास यादव येरवडेकरांचा सोन्या. सुंदर गाडी पळवली सोन्या ड्रायव्हरने. गाडी आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचा मानकरी, 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी भोसले कृषी उद्योग विरवडे रतनाबा हरपळवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. भोसले उद्योग समूह विरवडेकरांचा शंभो आणि त्यांच्या जोडीला पळाला रतनाबा हरपळवाडी दया ड्रायव्हर हरपळवाडीकरांचा शेरा. सुंदर गाडी पळवली दयाने. गाडी आजच्या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी, द्वितीय क्रमांकाचे मानकरी टू व्हीलरचे मानकरी HF डिलक्सचे मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी टिटू रुद्रा ग्रुप आरबोळी या गाडीचा आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा बावल्या आणि डावीला पळाला स्मित बाप्पूसेठ म्हात्रे कुंभार कानपाडा आणि टिट्टू रुद्रा ग्रुप आरबवाडी बनवडीकरांचा रुद्रा. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे HF deluxe गाडीचे मानकरी.
भव्य आणि दिव्य आदत मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी रणजित आर्तमोर सातार रोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. रणजित अर्थमोह सातारकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं आणि या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला, HF डिलक्सचा मान पटकावला. रुद्र सचिन रुद्र सती संकेत चतुर नानगिरी यांचा सर्जा आणि ज्यांच्या जोडीला पळाला कोकरा आणि गुरसाळेकरांचा गजा. त्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक आणि HF deluxe गाडीची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानामध्ये उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं पुनश्च एकदा उपस्थित गाडी मालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.